नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे प्रसादाचा शिरा. कुठल्याही पूजेमध्ये या प्रसादाला खूप मान असतो किंवा या प्रसादाशिवाय पूजा अपूर्ण असते. हा प्रसाद खाल्ला की पोट भरेल पण मन नाही भरत. तर आज बनवूया अचूक माप घेऊन परफेक्ट मऊसर प्रसादाचा शिरा. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी एका पॅनमध्ये किंवा एका कढईमध्ये एक वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. प्रसादाचा शिरा बनवत असताना नेहमी बारीक रव्याचाच वापर करावा. चांगले 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर तुपामध्ये रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे व ते सुद्धा या तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. 3 ते 4 मिनिटांमध्ये रवासुद्धा छान भाजला आहे. त्यानंतर त्याच वाटीने 2 वाटी दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी अर्ध पिकलेलं केळं घेतलं आहे व ते यामध्ये मिक्स करायचं किंवा स्मॅश करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मिश्रण थोडंसं कोरडं व्हायला सुरुवात झाली आहे. तर 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये 1 वाटी साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड प्रसाद हवा असेल तर तुम्ही यामध्ये साखरेचं प्रमाण कमी व जास्त करू शकता, पण एवढं प्रमाण एकदम परफेक्ट आहे या प्रसादासाठी. तर इथे आपण 2 मिनिटासाठी पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पूड घेतली आहे. तुम्ही यामध्ये जायफळसुद्धा किसून घालू शकता, त्याचबरोबर तुळशीचे पानही घालू शकता. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा व 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता की प्रसादाचा शिरा चांगलाच फुलला आहे व तयार झाला आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच टेस्टी, खूपच सोपी, अचूक माप घेऊन बनवूया प्रसादाचा मऊसर शिरा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.